कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNewsNetwork. नमस्कार, कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. अतिशय महत्त्वाची बैठक Karjat Republican Party of India व कर्जत शहर यांच्या वतीने अतिशय महत्त्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. बैठकीचे ठिकाण शासकीय विश्रामगृह कर्जत पी डब्ल्यू डी ऑफिस या ठिकाणी सोमवारी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी बैठक दुपारी एक वाजता सुरू होईल. बैठकीचे विषय पुढील प्रमाणे: संपूर्ण भारतभर भारत जिंदाबाद व तिरंगा यात्रा काढण्याचे जाहीर केलेले असून त्या संदर्भात नियोजन करण्यात येत आहे. तसेच गाव तिथे शाखा याचे नियोजन करायचे आहे. कर्जत शहर येथे बुद्ध मूर्ती स्थापनेची चर्चा करायची आहे. फॉरेस्ट गायरान जमिनी संदर्भात नोंदणी करून घेण्याच्या बाबत चर्चा. ॲट्रॉसिटीच्या विरुद्ध जाणून बुजून तीनशे पंच्याण्णव गुन्हा दाखल होत असल्यामुळे त्या संदर्भात चर्चा करायची आहे. नगरपंचायतमधील रमाई घरकुल योजनेचे रखडलेले म- मंजुरी घेण्याबाबत चर्चा करायची आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती आगामी निवडणुकीच्या संदर्भात तयारीची ही एक बैठक आहे. रिपब्लिकन पार्टी कर्जत शहर व तालुक्याच्या वतीने आपल्याला या बैठकीचे निमंत्रण देण्यात येत आहेत. निमंत्रक पुढील प्रमाणे: अंकुश अण्णा भैलुमे, संजयजी भैलुमे, दत्ताजी कदम, विशालजी काकडे. तरी पुनश्च एकदा सर्व आर पी आयच्या पदाधिकारी, अध्यक्ष यांना कळवण्यात येत आहे की सव्वीस तारखेच्या बैठकीसाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.